नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 16 सप्टेंबर. राज्यात पावसाची स्थिती अत्यंत वेगाने बदलत आहे. कालच्या अंदाजानंतर अनेकांनी विचारले की आमच्याकडे पाऊस झाला नाही, पण हा 24 तासांचा अंदाज होता आणि त्यानुसार रात्री उशिरा ते पहाटेपर्यंत अहमदनगर, सोलापूर, धाराशिव, बीड तसेच पुणे आणि साताऱ्याच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. तुमच्याकडेही पाऊस झाला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. आता पाहूया सध्याची हवामान स्थिती आणि येणाऱ्या 24 तासांचा सविस्तर अंदाज. सध्या एक चक्राकार वाऱ्यांची प्रणाली, सायक्लॉनिक सर्क्युलेशन, विदर्भ आणि त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांवर सक्रिय आहे. याच प्रणालीमुळे तिच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये म्हणजेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तीव्र पावसाचे ढग जमा होत आहेत. सकाळच्या 8:15 वाजताच्या सॅटेलाईट इमेजिंगनुसार बीड जिल्ह्याच्या बहुतांश भागांवर जोरदार पावसाचे दाट ढग आहेत. धाराशिव जिल्ह्याचे उत्तरेकडील तालुके जसे की भूम, परांडा, वाशी येथेही जोरदार पावसाची स्थिती आहे. सोलापूरच्या उत्तर भागात आणि अहमदनगरच्या दक्षिण व पूर्व भागांमध्ये मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत. कोकणात मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये रात्री उशिरा पाऊस झाल्यानंतर आत्ताही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग कायम आहेत. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागांतही पावसाचे ढग दाटले आहेत. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच येत्या 24 तासांच्या सविस्तर अंदाजाकडे. हवामान प्रणालीच्या स्थितीनुसार येत्या 24 तासांमध्ये पावसाचा सर्वाधिक जोर हा मराठवाडा आणि त्याला लागून असलेल्या मध्य महाराष्ट्राच्या भागांवर राहील. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव, बीड, लातूर, परभणी आणि जालना या पट्ट्यात मुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग, सोलापूरचा उर्वरित भाग तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. मात्र नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास तुरळक ठिकाणी गडगडाटासह पाऊस होऊ शकतो, अन्यथा या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर हा होता आज सकाळचा सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक बदलाची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.
पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणासह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात एक भयंकर चक्रीवादळ येण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. महाराष्ट्र आणि गोव्यासह संपूर्ण कोकण किनारपट्टीवर या चक्रीवादळाचा प्रभाव पडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या वादळामुळे मुसळधार पाऊस, वादळी वारे आणि ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने नुकतेच अवघ्या काही मिनिटांपूर्वी एक ताजा अंदाज जाहीर केला आहे, ज्यामध्ये पुढील 2 ते 3 तासांमध्ये महाराष्ट्रावर हे चक्रीवादळ धडकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात सकाळपासूनच कमी दाबाचा पट्टा निर्माण होत होता आणि याच कमी दाबाच्या पट्ट्यामुळे अरबी समुद्रात हे भयंकर चक्रीवादळ तयार झाले आहे. हे वादळ आता मुंबईच्या दिशेने वेगाने सरकत आहे आणि प्रथम मुंबईत धडकण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते थेट महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करेल, असे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे.
गेल्या 10 वर्षांतील हे सर्वात मोठे चक्रीवादळ असल्याची मोठी बातमी आता समोर येत आहे. यामुळे नागरिकांमध्ये, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरायला सुरुवात झाली आहे. बंगालच्या उपसागरात अचानक निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हे वादळ तयार झाले आहे आणि आता ते राक्षसी वेगाने महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे. हे चक्रीवादळ पुढील 2 ते 3 तासात मुंबईसह 10 जिल्ह्यांमध्ये धडकण्याची शक्यता आहे. यामुळे वादळी वारे आणि ढगफुटी सदृश पाऊस येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेषतः शेतकऱ्यांमध्ये या वादळामुळे मोठी चिंता निर्माण झाली आहे, कारण यामुळे शेतीचे प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने या 10 जिल्ह्यांसाठी डबल तीव्रतेचा रेड अलर्ट जारी केला आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि अत्यंत गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. अन्यथा या चक्रीवादळाचा मोठा धोका सर्वसामान्यांना आणि विशेषतः शेतकऱ्यांना होऊ शकतो. गेल्या 10 वर्षांतील हे सर्वात भयंकर चक्रीवादळ असल्याने सरकारनेही विशेष सतर्कतेच्या सूचना जारी केल्या आहेत. प्रशासनाला तातडीचे आदेश देण्यात आले असून या वादळाचा सर्वाधिक फटका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांपैकी 5 जिल्ह्यांना बसण्याची शक्यता आहे. या 5 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस आणि वादळी वाऱ्यांचा धोका सर्वाधिक आहे. भारतीय हवामान अभ्यासक पंजाब डख साहेबांनी हवामानाचा अंदाज जाहीर केला आहे. त्यांनी सांगितले, 16 ते 18 सप्टेंबर 2025 पर्यंत महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल. पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात दररोज वेगवेगळ्या भागात रात्री आणि दुपारी 2:30 नंतर जोरदार पाऊस पडेल. मराठवाड्यात 16 ते 18 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पाऊस शक्य. 19 ते 22 सप्टेंबरपर्यंत तुरळक पाऊस राहील. पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यात 16 ते 18 सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट आणि पुराचा धोका आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, इगतपुरी, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात 16 ते 18 सप्टेंबरपर्यंत जोरदार पाऊस पडेल. 19 ते 23 सप्टेंबर दरम्यान विदर्भात सूर्यदर्शन होईल, पण मराठवाडा, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रात 21 ते 22 सप्टेंबरपर्यंत तुरळक पाऊस शक्य आहे. 24 ते 27 सप्टेंबर आणि 10 ते 14 ऑक्टोबरला पुन्हा पावसाचे वातावरण तयार होईल. 24 ते 26 सप्टेंबर 2 नोव्हेंबरपासून थंडी सुरू होईल. शेतकऱ्यांनी सोयाबीन दुपारी 2पर्यंत काढून वाळवावे आणि झाकून ठेवावे, असा सल्ला पंजाब डख यांनी दिला आहे. या सप्टेंबर महिन्यात काही विशिष्ट तारखाला मुसळधार पाऊस आणि ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या तारखांना विशेष सतर्कता बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आज रात्री 2 वाजेपर्यंत हे चक्रीवादळ या 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करून प्रचंड नुकसान करण्याची शक्यता आहे. या वादळाचा पहिला टप्पा मुंबईतून सुरू होईल. सध्या हे चक्रीवादळ अरबी समुद्रात गोंगावत आहे आणि 1 ते 2 तासात ते मुंबईत दाखल होईल. त्यानंतर हळूहळू हे वादळ 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करेल, असे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. या चक्रीवादळाचा सर्वाधिक धोका कोणत्या 10 जिल्ह्यांना आहे आणि त्यापैकी कोणत्या 5 जिल्ह्यांना सर्वात जास्त फटका बसण्याची शक्यता आहे, ते आपण आता जाणून घेणार आहोत. हे चक्रीवादळ अरबी समुद्रात निर्माण झाले असून बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे त्याला आणखी बळ मिळाले आहे. त्यामुळे या वादळाचा सामना करण्यासाठी नागरिकांना आणि शेतकऱ्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. राज्य सरकारने यासाठी काही महत्त्वाच्या उपाययोजना जाहीर केल्या आहेत. विशेषतः शेतकऱ्यांसाठी हवामान खात्याने काही विशेष सूचना जारी केल्या आहेत, ज्या पाळणे अत्यंत गरजेचे आहे.
आज रात्री 2 वाजेपर्यंत हे चक्रीवादळ या 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करून उद्ध्वस्त करण्याची शक्यता आहे, अशी मोठी अपडेट हवामान खात्याने दिली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार या चक्रीवादळाचा फटका कधी आणि कसा बसू शकतो याची वेळ आणि तपशीलही लवकरच जाहीर केला जाईल. हे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि समुद्राच्या पृष्ठभागावरील तापमान वाढीमुळे अचानक निर्माण झाले आहे. या वादळाने आता प्रचंड वेग धारण केले आहे आणि गेल्या 10 वर्षांतील हे सर्वात मोठे चक्रीवादळ असल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या चक्रीवादळाची तीव्रता पुढील 2 ते 3 तासात आणखी वाढण्याची शक्यता आहे. हे वादळ ताशी 150 ते 200 किलोमीटर वेगाने पुढे सरकत आहे. प्रथम हे चक्रीवादळ मुंबईत धडकेल आणि त्यानंतर हळूहळू हे वादळ 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करेल, असे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. या चक्रीवादळाचा सर्वाधिक धोका कोणत्या 10 जिल्ह्यांना आहे आणि त्यापैकी कोणत्या 5 जिल्ह्यांना सर्वात जास्त फटका बसण्याची शक्यता आहे, ते आपण आता जाणून घेणार आहोत. या वादळामुळे शेतीपिकांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. नद्या, नाले आणि ओढे तुडुंब भरून वाहण्याची भीती आहे. पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. ज्यांची घरे पत्र्याची किंवा ज्यांच्या घरांजवळ मोठी झाडे आहेत, त्यांच्या घरांची पत्रे उडण्याची शक्यता आहे. विजेचे खांब मोडून पडण्याची आणि रस्त्यांवर पाणी साचण्याची शक्यता आहे. झाडे कोलमडून पडण्याची भीती आहे. या चक्रीवादळासोबत ढगफुटी सदृश पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना मोठा धोका आहे. सध्या अरबी समुद्रात हे चक्रीवादळ गोंगावत आहे आणि त्यामुळे समुद्रात मोठे मोठे लाटा उसळायला सुरुवात झाली आहे. मासेमारी करणाऱ्या लोकांना यामुळे मोठा धोका आहे. त्यामुळे प्रशासनाने सर्व मासेमारी आणि शेतकऱ्यांना सावध राहण्याचे सूचना दिली आहेत. या वादळासोबत वीज पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे माणसे, जनावरे आणि शेती यांचे मोठे नुकसान होण्याची भीती आहे. मागील काही वर्षांचा इतिहास पाहिला तर या चक्रीवादळाचे गांभीर्य लक्षात येते. मागील महिन्यात 20 आणि 22 ऑगस्टला नांदेड, लातूरसारख्या जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस पडला. म्हशी, जनावरे आणि माणसं वाहून गेली. ही परिस्थिती तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिली आहे. आता त्यापेक्षा 10 पट जास्त तीव्रतेचा पाऊस आणि वादळ येण्याची शक्यता आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यांतील नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी, असे हवामान खात्याने आवाहन केले आहे. ज्यांची घरे पत्र्याची किंवा ज्यांच्या घरांजवळ मोठी झाडे आहेत, त्यांना विशेष सावधगिरी बाळगण्याचे आवाहन आहे. वादळी वारे आणि मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान होऊ शकते. कोणत्याही परिस्थितीत घराबाहेर पडू नये, असे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. या चक्रीवादळाचा सर्वाधिक धोका सिंधुदुर्ग आणि रायगड या दोन जिल्ह्यांना आहे. याशिवाय मुंबई, रत्नागिरी, पालघर, ठाणे, कोल्हापूर, नांदेड, बीड आणि लातूर या जिल्ह्यांनाही मोठा धोका आहे. या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडण्याची शक्यता आहे. 20 सप्टेंबरपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि शेतीची कामे करणार असाल तर पंजाबराव डख यांसारख्या संवाद तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अंदाज हा अंदाजच असतो, त्यामुळे मोठ्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच शेतीची कामे करा. या चक्रीवादळाचा सामना करण्यासाठी सरकारने अनेक उपाययोजना जाहीर केल्या आहेत.
तरीही नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी विशेष काळजी घ्यावी. या चक्रीवादळामुळे निर्माण होणाऱ्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी सरकारने एनडीआरएफच्या टीमला सज्ज राहण्याचे आदेश दिले आहे. समुद्रकिनारी राहणाऱ्या लोकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मासेमारी करणाऱ्यांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या चक्रीवादळामुळे नद्यांना पूर येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या लोकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. या चक्रीवादळाचा सामना करण्यासाठी सरकार आणि हवामान खात्याने सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. तरीही प्रत्येक नागरिकाने स्वतःच्या आणि कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी सतर्क राहणे गरजेचे आहे. आज रात्री 2 वाजेपर्यंत हे चक्रीवादळ या 10 जिल्ह्यांमध्ये प्रवेश करून मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी घरीच राहावे आणि हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करावे, असे सरकारने आवाहन केले आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वजण सतर्क राहतील आणि सुरक्षित राहतील. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद.